जस्ट चिल. इथे भेटते, उद्या सकाळी येते ते आपल्याला एवढं काय.
तुम्ही आणा, तुम्ही याल. मी वाजू. मीनू, तुझी बेटी आवाज देते. खोल, डोर खोल, ज्यूस प्यायचं.
मी पिली.
अरे अरे अरे, पचका हो गया बिट्टू का. काय करते?
त्याचा पप्पा माझ्यासाठी बिस्किटची पुडे आणून चोरून ठेवते त्याच्यामध्ये आणि चोट्टी घेऊन जाते.
ही रोज असं करते.
याचा पप्पाला
तू ड्युटीला जाते, याचे पप्पा इथे झोपलेले असतात आणि ही गपचूप येते आणि बॅग मधलं घेऊन निघून येते.
माझा आहे तो. माझा दे, दे पटकन. मला मला thank you नाही म्हणत का तू?
Thank you बोल मम्मीला.
इशू दे ना एक छोटा.
मला नाही दिला हा.
मम्मीला पण.
तिला उठल्या उठल्या किशी दिला.
मम्मी बिस्किट घेतलं ना.
Thank you.
आमचे पप्पा म्हणत असेल मी याच्यासाठी लावलं ठेवतो.
ही रोज येते रोज. तिला तिला माहिती आहे ना जागा कुठे आहे ठेवली. आज भाजीमध्ये बनवलेलं आहे डाळ आणि ढेमसं. अर्धा तास झालाय, यामधले फक्त दोन घास बिट्टूच्या पोटामध्ये गेलाय. आता मॅडम इथे बसलेल्या आहेत आणि मी सुद्धा बसलेली आहे, पण ती काही जेवण करत नाही. आणि आज एवढे कामं आहेत, मॅडमचं अर्ध्या तासापासून पोहे खाणं होत नाही आहे. ओहो, आता तर तिला झोपच आली. थोडं खा ना मम्मा, उठून बस, थोडं खा. झोप आली? आता झोपेतून उठली ना मम्मा तू, तुला परत झोप आली आहे. उद्या आहे बिट्टूचा बड्डे, त्यासाठी आज आम्हाला थोडंसं शॉपिंग करायला सुद्धा जायचं आहे आणि घरचे कामं पण करायचे आहे. जसं की हे हॉल वगैरे आहे साफ करायचं आहे, इथला स्पेस सुद्धा साफ करायचा आहे. मला आता विचार पडला आज होणार की नाही काय माहिती, कारण घरी पण कोणी नाही आहे आणि मिनू मिनू मगाशीच गेली आहे ड्युटीला आणि हिला पण सांभाळणार कोणी नाही, कारण अजून सासूबाई आलेले नाही आहे. हॉल वगैरे साफ करायचं आहे, मार्केटमध्ये जायचं आहे, मार्केटमधून सामान आणायचं आहे, बिट्टूसाठी थोडीशी शॉपिंग वगैरे करायची आहे. बहुत काम छे बाबा, और घर में कोई नहीं छे, मैं अकेली छे, क्या क्या कर छे. तर सर्वांचा नाश्ता वगैरे झाला. मी सकाळीच पोहे वगैरे केले, तर सर्वांनी पोहे खाल्ले. त्यानंतर भाजी वगैरे करून घेतली. मग परत बिट्टूसाठी पोहे बनवले होते, कारण मॅडम अजूनही तिखट खात नाही, त्यासाठी त्यांना स्पेशली फिक्कं फिक्कं बनवावं लागतं. ती तिथे बसलेली आहे, तर पटकन माझ्या चपात्या आवरून घेते. नाही कारण आपण जोपर्यंत किचनमधली कामं आवरत नाही तोपर्यंत आपण दुसरी कामंसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे सर्वात आधी किचनमधली कामं आणि त्यानंतर मग बाकीचे. आणि घरी कोणी नसलं ना मुलं सांभाळायला की असे खूप प्रॉब्लेम होतो. तसं माझ्या बिट्टूचा काही प्रॉब्लेम नाही आहे, बसलेली असते हॉलमध्ये, पण तिला बघायसाठी पण जावं लागतं. नाहीतर काय करते माहिती आहे का, काही ना काही सुरूच असते. पाणी सांडू दे, इकडलं पाणी घेऊन जाऊ दे, अंगणामध्ये जाणार, झाडं बाहेरचं झाड तोडून टाकणार, अशी करत राहते. कसं काय करेल मी आजच्या आज एवढं सरळ.
बर्थडे म्हटलं मुलांचं की आपल्याला फार टेन्शन असतं, सर्व व्यवस्थित होणार की नाही, वेळेवर होईल की नाही. बर्थडे आपला घरगुतीच आहे, छोट्या छोट्या मुलांना बोलवायचं, आर्यनच्या मित्रांना, कारण तिला तर मैत्रिणी नाही आहे, तर आम्ही आर्यनच्याच मित्रांना बोलवतो आणि त्यांना नाश्ता वगैरे, केक वगैरे देतो, बर्थडे केक केक कट करतो आणि झाला आमचा बर्थडे. पण त्या बर्थडेसाठी पण खूप मेहनत लागते, डेकोरेशन करा, मार्केटमध्ये जा. भेटलं का तुला चॉकलेट? <laughs> किती छान आहे ना छोटीशी बास्केट. तर काल आमचे सासरे गावी गेले होते, काल तिकडनं आले, तर मग त्यांनी मुलांसाठी आज चॉकलेटचा छोटासा डब्बा आणला, पिंक कलर. ये ही जी बास्केट आहे ना, मला खूप आवडली. आता हे चॉकलेट संपलं की मग बिट्टू हे खेळायला घेणार आणि अशी करणार, बाय मम्मी, मी शॉपिंगला जात आहे. जेव्हा त्यांनी आणलं ना हे बॉक्स, मला दिसला, मी खूप खुश झाले तिच्यापेक्षा पण, कारण मला असल्या वस्तू खूप आवडतात. आम्ही लहान होतो त्यावेळेस अशा वस्तू काही मिळायच्या नाही, आता त्यांना मिळतात तर त्यांना आनंद होत नाही. किती चेंज झालं ना, त्यांना सर्व काही मिळतं तरी पण ते खुश नसतात, आणि आपल्याला काहीच मिळत नव्हतं तरी पण आपण किती खुश होतो. चला, मी तर खूप गोष्टी करत बसली आहे. चलो चला, हात पण चालवते पटापटा. त्यानंतर केली मी बिट्टूची अंघोळ आणि बिट्टूच्या डोळ्यामध्ये थोडंसं साबण गेलं, त्यामुळे बिट्टू एवढी चिडचिड करत आहे आणि मला सुद्धा बडबड करत आहे आणि फोनकडे बघून म्हणते, थांब मी माझ्या पप्पांनाच फोन लावून सांगते तुझं नाव. बड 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 बडच करत राहते, काम कमी बडबड जास्त. नको, आवाज नको. आवाज नाही काढायचा, बस गेली ती गपचूप आता. कर क्लॅप. अगं करण्यापासून मज्जा आहे ना. हा, असं आधी first, no first, second, third, 1 2 3 4 5. बरोबर. 1, right hand, right hand, right hand clap, right hand, 2, परत 3 3, 2 hand clap, 3 4. ये मीनू आली आता ड्युटीवरून आणि बिट्टू इथं बसून खेळत आहे. कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, हेल्प मी. बाहुबली. जा तर दादाला घेऊन ये, जा. Bye bye. आज सकाळीच बिट्टूच्या स्कूल बॅग आणि टिफिनची बॅग धुवायला टाकली, कारण की सोमवारपासून बिट्टूचं स्कूल सुरू होणार आहे.
मग आरू पण आला स्कूलमधून घरी आणि हे दोघे बसून खात आहेत केळी आणि बिट्टू दाखवत आहे मला तिचे चॉकलेट.
उद्या बिट्टूचा बर्थडे आहे.
मग काय देशील गिफ्ट? काय मुलं आहेत, लाता देणार म्हणते मी तिला. फेस तर दाखव, एवढं भूतासारखं करून ठेवलंयस. बापरे, कुठे निघाले? जरा पावडर कमी लावून अजून जास्त झालं ना. पावडर जरा जास्त लाव रे, कमी झालं ना. अजून थोडं लाव ना. चला, मी करते माझे पेट पूजा, कारण वाजले 1. साफसफाईला लागण्याआधी मी माझ्या चेहऱ्याला बांधून घेतला स्टॉल, कारण की मला आहे धूळची एलर्जी आणि ती जर मी चेहऱ्याला बांधलं नाही तर मग माझ्या नाकाला लागते फुरफुरी. तो भाई, हाइट तो मेरी इतनी कम है, ऐसे तैसे जुगाड़ करके छोटा सा स्टूल डाला है और झाड़ रही हूँ मैं ये फॅन. तो थोडासा हिंदी भी घुसाड दिया, कोई बात नाही. आता इथे मराठीवरती. तर हाईट एवढी कमी असल्यामुळे काही ना काही ॲडजस्ट करून मी हा फॅन कसा तरी साफ करत असते. फार तर होत नाही, पण जसा होते तसा मी साफ करते, कारण की हाईटच कमी आहे ना. आजचा व्हिडिओ थोडा मोठाच होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मुलांचं असं आहे, आपण किती जरी कामामध्ये असलं तरी यांची मस्ती कमी होणार नाही. ते काम झाल्यानंतर मी लगेच आली किचनमध्ये आणि बिटूसाठी बनवली खिचडी.
ये ना मम्मी.
अरे येते ना रे बिटू,
मला टाइम बचाता है तू इथे.
मी तुला टाइम बतावते. येते येते, चला.
तिच्या पायाला इथे नाही ठेवलं.
हो ना, काय करावं आता?
आता ठेवणार इथे मम्मी.
नको ना, काही कामाचं नाही आहे ते. ते तुला दिलंय खेळायला. टाकते बघ, दे बिट्टूकडे. बिट्टू बॉल टाक दादाला.
बॉल नाही ना, चप्पल कसं टाकायचं? बॉल पण टाक म्हणत आहे बिट्टू, जा बॉल.
बिट्टू टाक दादाला. मला वाव, बघ बिट्टूने खरंच केली बॉलिंग.
बाबा तिथून धावत आले ते हिरो सारखी.
खराब झाला ना, माती लागली ना मम्मी, मी नाही उचलणार तो. चल बॉलिंग कर, चला. माती लागली, कसं पकडलाय बॉल. बापरे, बघ कशी बॉलिंग केली बिट्टूने.
बघशील आरू मला.
ये चिंगडा डान्स छान करत आहे ती.
छान बॉलिंग केली.
किती छान करत आहे खरंच ना. तिने कधीच कधीच काही केलेलं नाही, पण तरी किती छान बॉलिंग केली. व्हेरी गुड बेटा, तुम में है दम, तुम कर सकती हो.
चांगले बॉलला म्हणते, एवढा खराब बॉल.
म्हणजे याचंच म्हणणं आहे की माझी तारीफ करत तिचीच का तारीफ करताय?
अरे, तारीफ तर तुझीच करण्यासारखी ना, तू आहेस त्या वयाचा. पण ते बघ ना खेळाची.
आणि यावर्षी मी बिट्टूच्या बड्डेची शॉपिंग आहे ड्रेसची, ती मी ऑनलाईनवरूनच केलेली आहे. तिचा जो फ्रॉक आहे त्या फ्रॉकवर असा हेअर बेल्ट आहे, तो मी कुठं ठेवला मला दिसत नाही आहे, कारण की माझ्या कपाटामध्ये एवढे कपडे भरून ठेवलेले आहेत की त्यामध्ये तुम्हाला अजिबातही दिसणार नाही. म्हणून मी आता पहिला शोधून ठेवत आहे, कारण की वेळेवर मग उद्या घाई नको. तर चला, मी तुम्हाला माझं कपाट दाखवते. बघू शकता किती कोंबून कोंबून ठेवलेले आहेत. मी तिच्या बड्डेची शॉपिंग जी आहे ती ऑफलाईनच करत असते, पण यावर्षी मी ऑनलाईनवरूनच ऑर्डर केला आहे ड्रेस. आणि मी कधीही तिच्या बड्डेची शॉपिंग करायला गेली की मला हेच कलर आवडतात. आणि हे असे मोठे मोठे फ्रॉक बिट्टूने घातली की बिट्टू अशी रोबोसारखी होते. तिला अजिबात असले घेरदार फ्रॉक वगैरे आवडत नाही, पण माझ्या खुशीसाठी ती घालते.
रुको जरा, सबर करो.
माझ्या खुशीसाठी नाही तर मी तिला जबरदस्तीने घालते म्हणून. तर या कपाटात सर्वात जास्त कपडे माधुरीचे आहेत. कुठे ठेवला माझंच मला माहिती नाही. आता एवढ्या कपड्यांमध्ये सर्व कपडे काढा आणि तो शोधा. तर माझ्या मिस्टरांचे एवढेच कपडे आहेत, म्हणजे फक्त 3 जोडी, आणि बाकीचे कपडे त्यांचे मी इथे ठेवत असते चेअरवर. ओ भेटला, बघितला? शोधायला गेलं ना तर काही भेटतं. मग हे झेंडूचं फूल काय चीज आहे. खूप दिवसापासून एक कानातलं माझं पडलेलं आणि ते टाकायला वेळच नव्हता. मग आता मीनू घरी आहे, मीनूला टाकून मागते, कारण की सोन्याची वस्तू आहे भाई. 1 लाख तोला हो गया, अब हमसे इतनी भी चीज होना नहीं मांगता. तर हे माझ्या आईने मला बर्थडेला गिफ्ट केले होते. तर बॉलिंग कर रहे हैं विराट कोहली की कॉफी. ये छक्का लगा, ए लगा हे आ? अरे मेरी बाय मिस्टेक. हे इथे
सोपं नाही ना, फिट्ट आहे ना हे. नकही नाही येत मला आता, खरंच नको माझ्या नखात.
त्यानंतर मी जे काढलेले कपडे होते ते परत कपाटामध्ये ठेवून दिले. कायनात में कहीं तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं. आता मीनू मारत आहे बाहेर झाडू आणि मला बोलली की तू चहा वगैरे ठेव. मी म्हटलं का नाही, माझ्यावरचं झाडू मारलं तर चहा ठेवायला काय जात आहे, बरोबर की नाही? झाला का झाडू? जाऊ बाई, झालं का झाडू? बापरे, फीलिंग आ रही मेरे को गाव टाइप.
आज बाहेर अंगणामध्ये बसून आम्ही दोघी चहाचा आनंद घेत होतो, त्यासोबत थोड्याफार चुगल्या पण करत होतो. तसं तर चुगल्या करावं नाही, पण एखाद्या वेळेस केलं तर काही होत नाही.
बघ बिट्टू, पाऊस बघ किती पडत आहे.
आता आणलं चिकन, पटकन धुवून घेतलं, त्यानंतर त्याला दिली फोडणी, कांदा टाकला, हळद टाकली, मीठ टाकली आणि फोडणी देऊन ठेवून दिलं, कारण आता मला जायचं होतं बाहेर मार्केटमध्ये. आणि मीनूला सांगून दिलं की भाजी वगैरे तू करून घे, कारण की मला लेट होणार आहे. दिवाळी असो, 14 एप्रिल असो किंवा माझ्या मुलीचा बड्डे किंवा माझा बड्डे, आम्ही शॉपिंगला रात्रीचेच जातो आणि हे माझ्या मिस्टरांमुळे.
इस टूटे दिल की रीत कोई ना.
आमचं प्रेम त्या टॉम अँड जेरीसारखं आहे, थोडं प्रेम आणि नंतर भांडणंच भांडणं. आता पुढे काय घडलंय ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावं लागेल. जर का रात्रीला आपण शॉपिंग करायला गेलो तर अर्ध्या गोष्टी मिळतात आणि अर्ध्या मिळत नाही, यामुळे मग आमच्या दोघांचं होते बडबड, भांडणं, चिडचिड. दरवर्षी मी गुगलवरून एक फोटो काढते आणि सेम टू सेम डेकोरेशनचं सामान घरी घेऊन येते आणि यावेळेस मी अजिबात तसं केलं नाही, कारण की दरवर्षी करते आणि यावेळेस माझं तसं मिस झालं. त्यामुळे डेकोरेशनचं सामान घेताना मी कन्फ्यूज झाली. त्यामुळे मला जे आवडले मी ते घेतले, कोणतंही कॉम्बिनेशन नसणारं सामान मी घरी आणलं आहे, कारण रात्र पण खूप झाली होती, एकच दुकान उघडलेलं होतं. मग मी ते सामान घेतलं आणि घरी आली. आता बघूया उद्या ते डेकोरेशन कसं जमणार आणि कसं नाही. सिल्वर नको, त्याचं कॉम्बिनेशन ते छान आहेत, पण ते याला सूट नाही होत. हा चालू दे. आणि मग तिथे थोडंफार सामान आम्हाला मिळालं नाही. मिस्टरांना म्हटलं चला पटकन एखादं दुकान उघडं असेल तर आपण तिथून घेऊया. जिथे डेकोरेशनचं सामान वगैरे मिळते ते दुकानं झाले होते बंद आणि मला बिट्टूसाठी गिफ्टसुद्धा घ्यायचं होतं, तेच दुकान पण बंद. त्यावर मिस्टर मला म्हणाले की राहू द्या, आपण उद्या सकाळी येऊया. म्हटलं उद्या सकाळी माझ्याकडे वेळच नाही आहे, म्हणूनच मी आज म्हटलं होतं तुम्हाला.
जस्ट चिल. इथे भेटते, उद्या सकाळी येते ते आपल्याला, एवढं काय
तुम्ही आणा, तुम्ही याल, मी येणार नाही.
एवढा लोड नाही घ्यायला लागत.
लोड घ्यायची नाही ना, मी येणार नाही.
मला उद्या काय पिझ्झा खाते काय?
मी नाही खात पिझ्झा पिझ्झा.
लेकिन बात दरअसल यही है कि पता ही नहीं चला कि कहाँ
डोमिनोज पिझ्झा.
बर्गरही नाही खायचा आणि मला पिझ्झाही नाही
वक्त कैसे बीत गया गए, वो भी अपना में बड़ा सवालिया लगता है.
मोमोज.
इसलिए मैं कहता
थोडं पुढे आल्यानंतर घेतल्या आम्ही नाश्त्याच्या प्लेटा आणि ग्लास. मला आता अजिबात बाहेर खायची इच्छा नव्हती, पण मिस्टरांना मोमोज खायचे होते म्हणून आम्ही इथे थांबलो.